आपल्या गावात, शहरात, बाजारात तुम्ही बघितलंय का? बाई बाजारात गेली की आधी काकडी, मुळा, गाजर याच्याकडेच तिची पावले वळतात. का बरं असं होतं? यामागे केवळ स्वयंपाकाची भूक नसते, तर मनाचे, शरीराचे, अगदी कधी कधी गुपित भावनांचेही धागे जोडलेले असतात. काकडीचं रहस्य. काकडी थंड आहे, पचनशक्ती वाढवते, बाईच्या शरीराला उन्हाळ्यात थंडावा मिळतो. पण त्याचवेळी काकडीची सरळ गुळगुळीत आकृती तिच्या मनात दडलेल्या कल्पनांना हलकेसे गुदगुल्या करते. इथंच सूचक मजा आहे. बाई काकडी हातात फिरवते, दाबून बघते आणि नकळत तिच्या मनातले खट्याळ विचार हलकेसे जागे होतात. या खट्याळतेला वैज्ञानिक भाषेत फॅन्टसी म्हणतात. हाच फॅन्टसी कधीकधी स्वतःशी संवादापर्यंत घेऊन जातो. मुळ्याची गंमत. मुळा शरीरातील उष्णता कमी करतो, रक्त शुद्ध करतो. पण मुळ्याचा आकार, लांबटपणा, घट्टपणा हे सगळं स्त्रीच्या नजरेत वेगळाच अर्थ रंगवतात. बाई जेव्हा मुळं हातात धरते तेव्हा नकळत तिच्या हाताचा स्पर्श, दाब तिच्या मनात दडलेल्या इच्छा छेडतो. काही वेळा या इच्छेचं रूपांतर होतं मनशांतीच्या छोट्या खेळात. आणि संशोधन सांगतं की हे केल्याने स्त्रीला ताण कमी होतो, झोप चांगली लागते, त्वचेला तेज येतं. गुपित आरोग्य. काकडी, मुळा, गाजर यामध्ये फायबर, पाणी, जीवनसत्व भरपूर असतात. त्यामुळे शरीरात हलकं वाटतं, पोट साफ राहतं. पण या भाज्या हाताळताना बाईच्या मनात जो सूचक संवाद सुरू होतो तो तिच्या मानसिक आरोग्यासाठी पण उपयुक्त ठरतो. कारण ही छोटीशी कल्पना तिच्या शरीरात हॅपी हार्मोन्स वाढवते. म्हणजे भाज्यांच्या खरेदीतूनही बाईला तिच्या आरोग्याचा गुपित लाभ मिळतो. हास्य आणि मिश्किलता. गावाकडं तर म्हणणं असतं, बाई बाजारात गेली की मुळा लांब, काकडी सरळ शोधते. हसण्यामागे सत्य आहे. या भाज्या शरीरासाठी चांगल्या तर आहेतच, पण मनाच्या कोपऱ्यातल्या दडलेल्या भावनांना पण उजळून टाकतात. यामुळे घरातील तणाव, नवऱ्याशी भांडणं, पाळीतील त्रास सगळं हलकं होतं. शेवट म्हणून पुढच्या वेळेस तुम्ही बाजारात बाईकडे काकडी, मुळा खरेदी करताना पाहिलं तर फक्त एवढंच लक्षात ठेवा, हे तिच्या स्वयंपाकापुरतं नसतं, यात तिचं आरोग्य, सौंदर्य आणि थोडं गुपित मसालाही लपलेला असतो. ती जेव्हा स्वतःला समजून घेते, तिच्या छोट्या छोट्या फॅन्टसीजना स्वीकारते, तेव्हा तिचं आयुष्य खरंच रंगबिरंगी होतं. माहिती आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.